हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आजचा हा व्हिडिओ खास गृहिणींसाठी आणि माझ्यासारख्या ज्या महिला गृहउद्योग करतात त्यांच्यासाठी आहे. कराड शहराच्या शेजारीच माझं कार्वे गाव आहे. मी घरातच सर्व पदार्थ बनवते आणि घरपोच देते. दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडू असा माझा छोटासा बिझनेस आहे. महिन्याला नाही म्हटलं तर सत्तरशे ते ऐंशी किलो ऑर्डर आमची कराडमध्ये किंवा बाहेरगावी कुरिअर वगैरे करून पाठवली जाते. आता माझा एक आलेला छोटासा अनुभव तुम्हा गृहिणींसाठी किंवा तुम्हा गृहउद्योग करणाऱ्या महिलांच्यासाठी आज मी सांगणार आहे. तो म्हणजे कसं असतं, हे काम करताना समाजात फिरताना खूप गोष्टींना सामोरे जावे लागते. जेव्हा आपल्या जवळचीच लोकं काहीतरी बोलतात, काय हे करायची गरज आहे, चूल आणि मूल बघावं, त्या लोकांना वाटतं मग कुठे ना कुठे. भलेही मला या समाजाचा काहीच फरक पडत नाही, पण काय करणार, त्याच समाजात आपल्याला वावरावं लागतं. मग वाईट थोडं तर वाटतंच की, आणि वाईट वाटलं की लाजही वाटायला चालू होते. लाज नक्कीच या गोष्टीची वाटत नाही की मी गृहउद्योग करते. लाज या गोष्टीची वाटते की पुढची व्यक्ती आपल्याकडे कोणत्या दृष्टिकोनातनं बघते. तीन वर्षाच्या कामाच्या अनुभवातून सांगते, लोकांना असं वाटतं चकली लाडू विकून किती पैसे मिळणार. आणि असं जे लोकं बोलतात ती लोकं आपलीच असतात बरं का, हे कायम लक्षात ठेवा. पण बाहेरची खूप सपोर्टिव्ह लोकं असतात, महिला तर खूप सपोर्टिव्ह असतात. माझ्यासारख्या गृहउद्योग करणाऱ्या महिलांना खूप सपोर्ट करतात. मला तीन वर्षात व्हिडिओ काढायची किंवा इन्स्टा वापरायची कधी गरजच पडली नाही, मला तसं कधी वाटलंच नाही. पण लोकांना हा प्रश्न पडतो, एवढ्या ऑर्डर येतात कुठं, जातात कुठं, म्हणून मी आत्ता व्हिडिओ काढायला किंवा इन्स्टा वापरायला चालू केलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण चांगल्या चांगल्या ठिकाणी ऑर्डर आपल्या जातात. कृष्ण हॉस्पिटलसारख्या ठिकाणी भरपूर मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत किंवा मॉल आहेत, तिथं आपले ऑर्डर्स जातात, कुरिअर करून ऑर्डर्स जातात. फक्त एवढंच की मी ज्यावेळी व्हिडिओ बनवते त्या लोकांचं मी व्हिडिओ फोटो किंवा त्यांचा व्हिडिओ घेऊ शकत नाही, कारण त्यांना त्यांच्या संस्थेत ती परवानगी नसती, म्हणून मी ही असं व्हिडिओ बनवते. गृहउद्योग चालू करायला किंवा त्याचं मार्केटिंग करायला, लोकांना आपल्या हातची चव आवडायला या सगळ्याला किती त्रास पडतो हे ज्याचं त्यालाच माहिती असते. बोलणाऱ्यांना काही ते फक्त बोलतात. आपले सर्व पदार्थ चारशे ते पाचशे रुपयाच्या किलोच्या पुढंच आहेत, तरीही लोकं आपले आवडीने पदार्थ घेतात. प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक गृहउद्योग करणाऱ्या महिलेला या सगळ्या गोष्टींचा त्रास हो होत हा होतोच. सर्व सर्वच गोष्टीत तिला त्रास दिला जातो, वाईट बोललं जातं, काहीतरी म्हटलं जातं. पण आपण जर चांगला प्रयत्न असला तर आपल्याला देव यश हे नक्कीच देतो. आता प्रत्येक म म्हणजे मला माझ्या प्रत्येक मैत्रिणीला सांगणं आहे, देवालासुद्धा लोकं नावं ठेवतात. आपण जर आपण तर सर्वसामान्य महिला आहोत, म्हणून कुणाकडेही लक्ष द्यायचं नाही. आपलं काम भलं आणि आपण भलं. आता तुम्हाला मी माझे म्हणजे चकलीसाठी किंवा कुठल्याही पदार्थासाठी जे प्रोडक्ट वापरते त्याचंही व्हिडिओ मी यात बनवला आहे, तेही तुम्ही पाहू शकता. आम्ही चांगल्या क्वालिटीचे सर्व गोष्टी वापरतो. असं कुठलीच गोष्ट की हलक्या क्वालिटीची केली वापरली, हलकी डाळ वापरली, हलका तांदूळ वापरले असं काही होत नाही. आमच्याकडे सर्व पदार्थ क्वालिटीचेच असतात. आम्ही तेल ही जेमिनी तेल वापरतो. हे पाहू शकता तुम्ही. ही मी चकलीची भाजणी तीन ते चार पायल्या बनवली आहे. हे बघा, ही ही अगदी चांगल्या प्रकारच्या डाळी, चांगल्या प्रकारचे शाबू, चांगल्या प्रकारचे तांदूळ हे सगळं मी होलसेलमध्ये घेते आणि सगळं चांगल्या प्रकारचं वापरते. त्यामुळं आमची चकली अगदी खुसखुशीत, टेस्टी आणि बा बारा महिने.